लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
औरंगाबादच्या फुलंब्री ते राजूर रस्त्यावर तळेगाव जवळील कोलते पिंपळगाव फाट्यावर आज दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वाहन चालकांविरोधात शासनाने तयार केलेल्या नवीन कायद्याविरोधात चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. याबाबत सविस्तर वृत्त असे की, केंद्र शासनाच्या वाहन चालकाविरोधात तयार केलेला हिट अँड रन हा नवीन कायदा रद्द करण्यात यावा या मागणीकरिता कोलते पिंपळगाव फाट्यावर टायर पेटवून चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. केंद्र शासनाच्या वाहन चालकाविरोधात तयार केलेल्या या कठोर कायद्यानुसार यापुढे अपघातास जबाबदार वाहन चालकास दहा वर्षाच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. सोबतच सात लाख रुपये दंड देखील आकारला जाणार आहे. अशा कठोर कायद्याविरोधात देशभरात मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. त्याचप्रमाणे आज सकाळपासून राज्यभरात सुद्धा वाहन चालकांनी ठिकठिकाणी रस्त्यावर उतरून आंदोलन करताना दिसून आले. याच पार्श्वभूमीवर फुलंब्री तालुक्यातील तळेगाव, कोलते, पिंपळगाव, रिधोरा देवी व पंचक्रोशीतील सर्व वाहन चालकांनी पिंपळगाव कोलते फाट्यावर रास्ता रोको आंदोलन करून हा कायदा रद्द करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. हे आंदोलन एक तास सुरू होतं. त्यानंतर पोलीस प्रशासन, सामाजिक कार्यकर्ते यांनी मध्यस्थी केली म्हणून सुरू असलेले आंदोलन मागे घेण्यात आलं. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.